केमिकल लावलं, त्याला पावडर नाही केलं.
काय काय गेले येतो किती?
पैसे हां, तर दहा ते पंधराचे.
दहा पंधरा हजार.
हां, हात नाही लावलं काही नाही.
हे मूर्तीचा देऊन बघू आपण. याला ती कुठं होती पहिले?
हां, त्या इथं होती,
अच्छा
देवीच्या साडीजवळ होती बघ.
ते इथं साडीच्या इथं होती.
अच्छा,
हां
हिचं देऊन बघू आपण, आला तर आला, नाही तर मग
हां हां, कारण हे हे हटवलं त्यांनी, पूर्ण हलवलं, हे पूर्ण पॅक होतं.
नाही. एवढं कसं करणार आपण? एवढं धरू शकतो
नाही नाही, म्हणजे सांगू लागलो, पॅक होतं. तर तुम्ही त्याला वास घ्यायसाठी तुम्ही तुमच्या जर आणि अजून मग म्हणजे
आपलं कसं असतं माहिती आहे का? हा, आपलं काम कसं आहे, स्मेलिंग आहे.
हां, स्मेलिंग. हां,
ते बाकी ना तिथे ठेवले मंगळसूत्र.
अजून जे म्हणजे साधे मंगळसूत्र होते ते तिथं होते, ते पण मिळालं त्याला.
अच्छा.
आलो तेव्हा मंदिर उघडं होतं. मग अ, पाहिलं तर चोरीसारखं झालं. मी लगेच पोलीस स्टेशनमधून साहेबाला सांगितलं, तर इथल्या अ, पाच ग्रॅमचं मंगळसूत्र गेलं, चांदीचं हे गेलं, आपलं गदा, तलवार, अ, भाला, अजून काही काही गेलं आणि दानपेटीतून काही पैसे गेले.
अं, कधीची घटना असू शकते?
ही रात्री झालेलं आहे.
काय नाव आपलं?
सचिन बोंबले. हो, मंदिरचा टेस्टी.
काय?
सुरू करू का? आज दिनांक रात्री आज दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री तीन वाजेच्या सुमारास काही दोन अज्ञात चोरट्यांनी T V centre T V centre परिसरातील हिंगलाज माता मंदिर या ठिकाणी अ, मंदिराचे शटरचे लॉक तोडून व मंदिराचे अ, गेटचे लॉक तोडून त्याच्यात मग देवीचे मंगळसूत्र व काही दानपेटीतली रोख रक्कम, चिल्लर रोख रक्कम ही चोरून नेली आहे. तरी अज्ञात आरोपींचा शोध घेऊन पुढील कारवाई करत आहोत. माननीय पोलीस निरीक्षक जाधव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई करत आहोत.
काय नाव आपलं?
माझं नाव अनिल सोमवंशी.